मंडळी, नॉनव्हेज म्हटलं की कसं चमचमीत, चरचरीत आणि झणझणीतच हवं नाही का, तरच नॉनव्हेज खायला मज्जा येते. तर हे आहे दही चिकन. अगदी कोणतंही वाटण न बनवता दह्याचा वापर करून हे छान चविष्ट असं चिकन मी बनवलेलं आहे. तर बॅचलर लोकांसाठी तर अगदी सोपी रेसिपी आहे किंवा बनवायलासुद्धा अगदी सोपी म्हटली तरी चालेल. तुम्ही एकदा जर ही रेसिपी ट्राय केली ना, परत परत या पद्धतीने तुम्ही चिकन नक्कीच बनवून खाल, इतकं सुंदर हे चिकन लागतं.
सर्वांना नमस्कार, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या भागामध्ये आपण चिकनची एक रेसिपी बघणार आहोत आणि त्याचं नाव आहे दही चिकन. तर चिकन आपण बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे बनवतो आणि प्रत्येकाची बनवायची पद्धतसुद्धा वेगळी असते. आणि आजच्या भागामध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीने छान चविष्ट असं दही चिकन कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर तुम्हाला चिकनची काहीतरी वेगळी रेसिपी ट्राय करायची असेल तर ही दही चिकनची रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान लागते, बनवायला सुद्धा सोपी आहे आणि झटपट सुद्धा होते. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करू.
तर हे दही चिकन बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन एक दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकन शक्यतो दोन तीन वेळा धुवूनच घ्यायचं, तरच त्याचा जो म्हणजे असा उग्रवास असतो तो निघून जातो. आता ह्याच्यामध्ये मी टाकलेला आहे अर्धी वाटी दही. तर जास्त आंबटसुद्धा दही घ्यायचं नाही, आपलं नॉर्मल म्हणजे गोडं दही असतं ना ते घ्यायचं आहे. तर अर्धी वाटी मी दही टाकलेलं आहे आणि इथं आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. तर घरीच मी आलं आणि लसूण मिक्सरला थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे त्याचा छान फ्लेवर येतो. तुमच्याकडे जर विकतची असेल तर तीसुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर पाव चमचा हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा होईल इतकं लाल तिखट टाकायचं आहे. तर तिखट इथं मी आत्ता थोडं टाकते, फोडणीमध्ये सुद्धा तिखट टाकणार आहे. त्याच्यानंतर चिकन मसाला तुमच्या आवडीचा कोणताही तुम्ही चिकन मसाला वापरू शकता. इथं मी अंबारीचा चिकन मसाला एक चमचा टाकलेला आहे. फोडणीतसुद्धा मी नंतर थोडा टाकणार आहे, त्याच्यामुळे आत्ता इथं फक्त एक चमचा मसाला टाकलेला आहे. आणि हाताच्या सहाय्यानं हा सर्व मसाला जो आहे चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचा. तर चमच्यापेक्षा हाताचाच वापर शक्यतो करा, म्हणजे जे दही किंवा मसाले आपण टाकले ते चिकनला व्यवस्थित असे लागले जातात आणि चिकन पटकन मॅरिनेट होण्यास मदत होते. आणि अशा प्रकारे हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवायचं आणि अर्धा तासाला आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे, म्हणजे मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथं अर्धा तास मी चिकन मुरण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. आता अर्धा तास झालेला आहे. आता आपल्याला फोडणी बनवायची आहे. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चार ते पाच चमचे मी तेल टाकलेलं आहे. आता तेलाचं प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. मी इथं थोडंसं जास्त तेल वापरलेलं आहे, म्हणजे छान चमचमीत असं चिकन आपलं तयार होईल. तुम्ही जर तेल कमी खात असाल तर थोडं कमी प्रमाण केलं तेलाचं तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, ते या तेलामध्ये टाकायचे आणि ह्याला व्यवस्थित फोडणीमध्ये परतून घ्यायचं.
तर मी मॅरिनेट करतानाच मीठसुद्धा थोडंसं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे कांदा भाजताना मीठ टाकलेलं नाही आहे. कांदा आपला भाजलेला आहे, त्याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि एक अर्धा ते पाऊण चमचा होईल इतकं मी लाल तिखट टाकलेलं आहे, कारण मॅरिनेशनमध्ये सुद्धा आपण तिखट टाकलेलं होतं, त्याच्यामुळे मी इथं थोडंसंच टाकलेलं आहे. फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची हळद आणि तिखट टाकून. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये टाकायचे आहे टोमॅटो प्युरी. तर दोन छोटे टोमॅटो मी मिक्सरमध्ये बारीक असे वाटून घेतलेले आहेत आणि ही टोमॅटोची पेस्ट फोडणीमध्ये टाकायची आणि ह्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत फोडणीमध्ये परतून घ्यायचं. तर टोमॅटोची पेस्ट तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्या, त्यानेसुद्धा ह्या चिकनला खूप छान चव येते. त्याच्यामुळे कोणताही मसाला असो छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. कुठलीही भाजी अगर नॉनव्हेज बनवा तुम्ही, असं तेल सुटेपर्यंत मसाला बनवला की चिकन किंवा जो पदार्थ आहे त्याची चव खूप छान येते. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपलं मॅरिनेट केलेलं चिकन. चिकन फोडणीमध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर आपण चिकन जेवढं जास्त वेळ मॅरिनेट करू तेवढंच चिकनची जी ग्रेव्ही आहे ती चवीला म्हणजे छान लागते. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी तो आंबारीचा राहिलेला शिल्लक मसाला होता तो सुद्धा टाकलेला आहे. म्हणजे अगोदर मॅरिनेशनमध्ये एक चमचा आणि आता एक चमचा असं दोन चमचा मी चिकन मसाला टाकलेला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं आणि एक तीन ते चार मिनटं लो टू मिडियम फ्लेमवरती ह्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता एक तीन ते चार मिनटानंतर चिकनला छान असं तेल सुटलेलं आहे. आता टाकायचं आहे ह्याच्यामध्ये पाणी. तर शक्यतो गरम पाणी टाकायचं, म्हणजे ग्रेव्हीला रंग सुरेख येतो आणि चिकन पटकन शिजण्याससुद्धा मदत होते. तर इथं मी पाणी गरम करून घेतलेलं होतं आणि चिकन ज्या बाउलमध्ये मॅरिनेट केलेलं तो बाउल धुवून ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर साधारणतः एक दोन ते तीन वाट्या पाणी मी टाकलेलं आहे. जास्त पण टाकू नका, कारण आपल्याला थोडी जाडसरच याची ग्रेव्ही ठेवायची आहे. पाणी टाकून चिकनला थोडंसं हलवून घ्यायचं आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ह्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं. गरज वाटल्यास एक दोन वेळा तुम्ही चेक करू शकता, म्हणजे हलवू शकता हे चिकन आणि थोडंसं गरजेनुसार पाणीसुद्धा टाकू शकता. मी एक दोन वेळा चेक केलं, तर इथं एकदा चेक केलं तेव्हा पाहिलं तर ग्रेव्ही थोडीशी पातळ वाटत होती आणि चिकनसुद्धा व्यवस्थित शिजलं नव्हतं. परत झाकण ठेवलं आणि परत एक चार पाच मिनटं मी चिकन शिजवून घेतलं. तर एक पंधरा ते वीस मिनटामध्ये आपलं चिकन व्यवस्थित असं शिजलं जातं. तर एक पंधरा ते वीस मिनटांनंतर पाहू शकताय चिकनची जी ग्रेव्हीसुद्धा होती ती छान दाटसर झालेली आहे आणि हे असं दाटसर ग्रेव्हीमध्ये चिकन छान लागतं. तुम्हाला जर थोडंसं पातळ हवं असेल तर तुम्ही पाणी टाकून ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. तर इथं मी तुम्हाला चेकसुद्धा करून दाखवते, चिकन आपलं व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे.
तर आपलं चिकन इथं व्यवस्थित शिजलेलं आहे आणि आपलं दही चिकन तयार आहे. आणि ह्याच्यावरती आता छान ओली बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, त्याच्याशिवाय नॉनव्हेजला मज्जाच नाही, नाही का. तर वरून ओली कोथिंबीर भुरभुरायची आणि काय आपलं दही चिकन तयार आहे. आणि कोणतंही वाटण न करता अगदी सोप्या पद्धतीनं हे दही चिकन आपण बनवलेलं आहे. गरम गरम भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा रोटीसोबत अगदी छान लागतं, नक्की ट्राय करा. तर हायली रिकमेंडेड रेसिपी म्हटलं तरी काहीच हरकत नाही या रेसिपीला, इतकं छान हे चिकन लागतं. तर नॉनव्हेज लवर पटकन ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सुद्धा कळवा कशी झालेली आहे. आणि हो, आणखीन तुम्हाला कोणत्या अशाच रेसिपी बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट्समध्ये कळवा. आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग आपण पुन्हा भेटणारच आहोत एका नवीन रेसिपीसह एका नवीन भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.